आयज आमच्या वांगडा प्रेस कॉन्फरंसाक आमचो रोहन आनी आज आमचो टॉपिक असा तो म्हटल्यार कोकण रेल्वेन जे रेंट बायकाक लागून जे टेंडर्स इनवायट केला ला, लागून ह्या मेन मुद्द्याचे प्रेस आसा जशें आम्ही सदांच म्हटी बी जे पीच सरकार वोकल फॉर लोकल आणि स्वयंपूर्ण गोंय म्हणून फक्त लोकांक पिशान काडटा आणि काय करीना बीजे पीची, की चेर, जे बीजेपीची वकिंग स्टाईल अशी की वयता त्या जाग्याचे कॉर्पोरेट जे असंका हेल्प करताची बिझनेसांनोपॉलिक क्रिएट कर बारीक जे प्लेयर्स बारीक जे वेंडर्स असा सर्विस प्रोव्हायडर्ज असा काबार करत आणि थोडेच बिझनेसमॅनांक अशी शक्ती दिवशी अशी पॉवर दिवप की त्यांच्याकडल्यानं इलेक्ट्रॉल बॉन्ड्स ना पार्टेक फंडींग त्यांना घेवपाक इजी जाता आज अशीच परिस्थिती भारत भारतभर केली असा गोंयानूय केलेली असा आता नवीन म्हटल्यार हे जे डबल इंजीन म्हणटा जे डबल इंजीन म्हणून आमच्या गोयकारांक बेनिफीट जातले डबल इंजिनाचो म्हणून ते बोवाळ मारीत आसता आता गेली धा वर्सां झाली ते हेच बोवाळ मारता की डबल इंजीन डबल इंजीन डबल इंजीन आता हेच डबल इंजिनाचे प्रोजेक्टांक लान ना त्यांच्या पॉलिसीक लागून आम्ही गोयकार एवरी दीस आम्ही फाटी वचत हो असा जो आमचो प्रोग्रेस जाय तो प्रोग्रेस जावपाचो सोडून आम्ही दिसान दीस फाटी हो आनी जे कॉर्पोरेट्स ते कॉर्पोरेट्स आमकां रन करतात आता ही न्यूज कळ्ळी काल आमका की कोकण रेल्वेन टेंडर काढला म्हणून रेंट बायकाक लागून आणि तितून चार स्टेशनं आयच्या गो, कारवार तारवार आणि आणि थं ते रेंट बायक ही सर्वीस आपूण देतले म्हणून आता हे ऐकून सगळेच जाण शॉक झाले की, जेंचे, जेंचे जेंचे की जे जे काम रेल्वेची सर्वीस दिवपाची ते आज रेंट अ बायकची सर्विस कियाक दिवप आता ह्याच्या फाटल्यान ह्या बी जे पी प्लॅन असा काय म्हणल्यार कोस्टल एरियान ह्यांना रिपोर्ट त्यांपोट येला का को कोस्टल एरियातले जे लोक आसा ते बीजेपी वांगडा रावंक ना ना ह्या फुडें रावचे ना जे पीक दिसला काय म्हणून ते आता टॅक्सी पहिली तेंच्यांनी काबार केली गोवा मायल सडले आणि किती किती दे हाडले तेंच्यांनी आणि टॅक्सी पहिली काबार आनी आता रँट बायक रेंट कार जो बिजनेस असा तोय काबार करपाक आणि कोस्टल लोकांचे कोस्टल एरियांतले लोकांचे अटॅक करत या बीजेपीन चालू केला अशें आमकां तरी दिसता जसे तुम्ही पहिला अंजुना आणि आरांबोल जो प्रॉब्लम झाला तसंच आणि कितल्याश्या जाग्यांचे त्यांच्यानी करनू केला आणि आता रेंट अ बायकेचे आणि रेंट अ ते आयल्ले आहात आमचा जो रोहन असा तो कित दिसता कमीत कमी आता ताका वीस ते पंचवीस वर्सां झाली या बिजनसान आहा तो टॅक्सी बिझनेस जावं रेंट कार बिझनेस या टुरिझम इंडस्ट्रीत आयज हांव हा कडेन मागता की तेनी लोकांक सांगचे की हो बिजनस आयच्या दिसा कितें असा जे लोकांक दिसता कितें टॅक्सी कार एक वेल नाल्यार असा कार सुशेगाद रेट कार रेंट अ बायकवाले सुशेगाद आसा आयज तो बिजनस मयग्रंटान येवन कसो किल केलो या गोवा मायल्सान येवन कसो किल केलो आणि आता जर कोकण रेल्वेन जर ही सर्व्हिस प्रोवायड केली जाल्यार हा बिझनेस कसो किल जातलो आणि हा मागता रोहनाकडे त्यांनी हे सांगचे की होंदो धंदो तू टेक्सी टॅक्सी चलता ना तू रेंट अ कार रेंट अ बायक चलताना गवरमेन्टे किती गाईडलाईन्स असा कितल्या जाग्यांचेर त्यांना टॅक्सीस पे करचे पडटा आणि बाकीचे जे त्यांचे ओवरेट्स असा ते कितें असा आणि ह्या बिझनेसच फ्युचर कितें हा हांव मागता रोहनाकडे टेक ओवर करचें सगळ्यांनी आज जसे जसे काल जो कोकण आपला टेंडर आऊट केलो आणि जसे सगळ्यांक कळ की ते रेंट अ बाईक सगळ्या रेल्वे स्टेशनांचे घालप एकतर पहिले म्हणतात सगळ्यात पहिले टॅक्सीकारांना धक्का लागलो की जो रेल्वे येतात तिथून जे कस्टमर्स का, येतात ते पॅसेंजर्स आयज त्यांचे फक्त डिपेंड असा टॅक्सीकारांचे पोट पयल्यान पहिल्या कोंकण रेल्वेन स्टार्ट केले आणि आयज हो धक्को लागून आयज कितलेशेच ज्यांच्यानी टॅक्सी आसा नवीन घेतलेले असा जे धंदो करूंक सोदता जे आपल्या पायाचे उभे रावपाक सोदतात तेंच्यांनी आपले मन उडय हे आयकून आता जितली रेल्वे कितल्यो टॅक्सीज आसा हे सरकारान पहिलं तेजेर जाय आऊट बाबा कितले लोक थंयसर भाडी मारता त्यांना कितले राऊंड येतात आणि ते कसे चलयता त्यांना त्यांचं गाडयो जे चलयता पळय त्यांना इन्स्टॉलमेंट कसो असा गरमेंटच्या हेजेर काय स्टडी ना हाडून हाडून ते जितले कॉर्पोरेट असा पळय जे जितल्या डॅमेज डेमेज करू सोदतात तितल्यांक हड गोत सध्या तशें त्यांच्यानी गोवा माईल्स हाडले त्यांच्यांनी स्टडी करूंक ना की कि कितल्यो टॅक्सी नंबर ऑफ टॅक्सीज जो गोंयांत चलता ट्युरिस्ट कितले येता तांकां कितले टॅक्सीकारांक राऊंड कंप्लीट जातात इन्स्टॉलमेंट आसा असा कितलो आसा असा मेंटेनन्स कितलो असा हेजेर आजून काय स्टडी ना सरकाराची हे हांव सांगू शकता कित्याक लागून हावे टॅक्सी चलयल्या म्हाका सात आठ वर्षांचा सा एक्सपिरियन्स असा टॅक्सी चलोवपाचो म्हणून हांगासर हांव तुमकां एक्सप्लेन करू शकता आयज पेट्रोल वाडटा पण टॅक्सीकारान जर एक रुपया वाडयलो दोन रुपये वाढयले पर किलोमीटर माफिया त्यांच्यानी ज्यो रेटी जाय जलो तो टॅक्सीकारांना जे ज्यांना एक्सपिरियन्स मिटींग्स त्यांचं जाय आसल्यो तेंकां घेवन रेटी वाडयल्यो ना बारीकातला बारीक टॅक्सी ड्रायव्हर जो आसा, आज तो गोंयचो ब्रँड एम्बेसिडर जो टुरिजम जे प्रमोट केले असा हे टेक्सीकारांनी केले असा टेक्सीकरांक लागून नाव हे गोयचे बरे भार आसा आम्ही तरी नवे बट जितले ज्यांच्यानी टॅक्सी बिझनेस केल्लो खुबशे टॅक्सी टॅक्सीड्रायव्हर जे असंच्यानी आपलो बिझनेस स्टार्ट करून गोयचे नाव एक जगान फेमस केले आसा खोच एमएलएना जो आज एमएलए जितले निवडून येथे ज्यांच्यानी टॅक्सी चलोव ना त्यांना त्यांचे दुःख ना कोकण रेल्वे आयज पण त्यांच्यानी डायरेक्टली आऊट केले की ते आज रेंट बाईक स्टार्ट करता रेल्वे स्टेशनांचे ते टॅक्सी ते ड्रायव्हर जे गाडो चलताले त्यांना आज ते खूप दुःख झाले की आज कॉर्पोरेट भीत सरता मनोजान पहिलेच सांगलेले असा की सरकार कसो टॅक्सीकारांक काबार करू सोदता रेंट अ वाले रेंट कार वाले हेंकाय सरकारान खूप त्रास केलेले असा पहिले परमिट लागून रेंट अ बाईक जे रेल्वे स्टेशन वयल्यान जर जाल्यार टॅक्सी टॅक्सीकारांक हितून खूप मार टॅक्सी टॅक्सीकार आयज आमचो ब्रँड एम्बेसिडर जो दिसाक एक ते दोन भाडी मारता दिसाक तेजो इन्स्टॉलमेंट कसं उभा जातलो ते, ते फॅमिली कशी चलतली तेजो मेंटेनन्स कसं रिकवर जातलो हून सरकार अपयशी असा हे सजवून घेऊन त्यांच्याकडे बाचापास बाचा करत सरकार अपयशी ठरलेलं असा फक्त इलेक्शना टायमार ते येतात आणि त्यांना स्किमी त्यो स्किमी देतले म्हणून त्यांना लालच दिता आणि त्यांना फटयता सरकार आयज अपयशी सगळे वटेन ठरलेला असा ज्या हातून त्यांच्यानी इतली वर्षा टॅक्सीकारांकडे फटिंगपणा असा असं त्यांच्यानी स्पीड गव्हर्नर हाडलो मीटर हाडलो त्यांच्यानी त्यांना पहिला एक्सप्लेनेशन देऊ मीटर घालीत दे जर किती जातले कसे जातले हे काय एक्सप्लेनेशन केले ना सरकार व आमच्या फाटल्यान टॅक्सी ड्रायव्हरा फाटल्यान असो लागलेला असा की तो सरकार आमच्या टॅक्सी ड्रायवरांना काबार सोदता आयज बी जे पी गोंयांत आसा कितलेशेच एम एल ए आसतले ज्यांच्यानी सांगले टॅक्सीकारांक सपोर्ट करता तेंकां घेवन बसता तेंचे प्रॉब्लेम सॉल्व करता आयज बसून त्यांच्यानी एक मेगा मिटींग घेतले ते सगळे ऑल गोवा टॅक्सी ड्रायवर नॉर्थ आणि साऊथ तेंकां घेवन बसला त्यांचे प्रॉब्लम्स किती असा ते कसे सोडवचे हेजेर आजून पासून विचार ना केून स्टेट ट्रान्सपोर्ट ऑथॉरिटी जी आसा तेचे जे मेंबर्स आम्ही त्यांचे टॅक्सीकाराकडे बसून कडेन केन्ना डिस्कशन झाले ना स्टेट ट्रान्सपोर्ट ऑथॉरिटी आपणाक जाय तसे रुल्स घालीत आसा आज रेंट बायकी कितल्यो असा नंबर ऑफ बायक्स कितल्यो असा जो बाबा तेंची इन्स्टॉलमेंट कसे भरता ते त्यांचं मेंटेनन्स कित्या हे अजून कोणाक खबर ना आई उलय सगळे कार म्हणजे टॅक्सी वि जितले आसा ते सगळे माफिया सरकारान दाखवून दिवचे की टॅक्सी कार हो कसो माफिया आयज जितले लोक गरमेंटा जे सपोर्ट करतात की कार माफिया म्हण त्यांना हांव सांगपाक सोता की त्यांची जी फॅमिली असा की एके या दोन टॅक्सीचेर डिपेंड असा पळय त्यांचे इन्स्टॉलमेंट आता उभे जायना आयज गोवा मायल्स आसा आणि कमीतल्या कमी रेटीक भाडी मारता सरकारान गॅजेटाचेर गॅजेट आऊट केल्लो असा त्या गॅजेटाचेर कितें प्राइस दिला तो फाइंड आऊट करा ऑनलायन अवेलेबल असा गॅजेट त्या लोकांकडे मागता तो पयात पर किलोमीटर कितें रेट आसा आणि आयज जो गोंयचे टॅक्सीकार आसा पळय ते कमीतल्या कमी, कमी रेटीक भाडी एरपोर्ट ड्रॉप पिकअप रेल्वे स्टेशन पिकअप ड्रॉप जावं साईट सींग मारता पळय खूप कमी रेटीक मारता तरी पण त्यांच्या ते हॅप्पी असा आयज ते है ओवरचार्ज करता म्हणटा पळय खंयचे वटेन ओवरचार्ज करता आयज गोंयची रेडियस किती असा जे आयज कॉर्पोरेट वर्ल्डात ते हाडूक सोदतात सर प्रमोट केला आमच्या गोंयकारांनी त्या टॅक्सी ड्रायव्हरांचे आज गोय उखलून दौरलेले असा जी सर्विसीस देऊन आज तेंका तुम्ही, तुम्ही आयज जे जे, जे लिडर्स आज टॅक्सीकारांचे त्यांच्यानी गोय प्रमोट केले असा किद्यात त्यांच्यांनी आज लिडरशीप क्रिएट केली आसा पूण के ती तरी कंप्लीट जावना थोड्यांनी खूप आपले हंड्रेड पर्सेंट दिले ओ थोड्यांनी फिफ्टी पर्सेंट दिले बट त्यांच्यानी ट्राय केली की आयज गोकारांना न्याय दिवस पण ते ना आणि सरकाराक सरकार मधी पडून सरकारान फक्त यूज केले आमच्या टॅक्सी ड्रायव्हरांना थोडे लिडर्स असले त्यां सरकारान आपयले सांगले ही आश्वासनां दिली ती आश्वासन दिली पण ते त्यांच्यानी कंप्लीट ना इथून सरकार अभियशी आसा सरकार फक्त फटिंगपणा करीत असं सर आज जी टॅक्सी चलता रस्त्याचे टॅक्सी ड्रायव्हर इतलो मेहनत करता सकाळी तो रात घराकडे पावता ते पण त्याच्या बॉल्स पैसे उरना आज पेट्रोल वाढत असा पेट्रोल वाढत ते थे त्यांना किलोमीटरचे कॉस्ट वाढवून दिना पण पेट्रोल पेट्रोलच कॉस्ट वाढत असा पेट्रोलची रेटी वाढत असा आणि येता तो कस्टमर म्हणता भैया रेट जादा आहे ही उतर आणि एक कंप्लेन मारता ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटान आणि त्या बाबडे टॅक्सी ड्रायव्हर घालता फोन सगळ्यात पहिली सरकारान हेजेर हो स्टेप जो घेतलेला आसा तो फाटी घेवचो हो कोंकण रेल्वे जे आयज पळय त्यांच्यानी जे परमिशन दिल्ले आसा हे फाटी घेवचे ना आमचे टॅक्सी कार रेंट बाईक वाले आणि रेंट कार वाले काबार जातले जी बसून परमिशनं घेताले आम्ही रेंट बाईक रेंट कार ऑर टॅक्सीची सरकारान खूप अडथळे हाडलेले आसा हेजेर कोकण रेल्वे आयज जे आपले पळय हांगासर रेंट अ घालून थोडा टॅक्सीकारांना काबार सोदता सोमो प्रमोद सावंत जो आयज uh, सीएम आसा तेजे कडेन मागता हांव की जाता तितले बेगीन हे हेंच्यानी तेंचे परमिशन दिला ते फाटी घेवचे नाजाल्यार आमी फाटी रावचे ना फुडें आमी निशेध कसो करतले आमी सांग मागीर तुमकां फुडें कळयता थँक्यू कितें कितें पळय कितें आसा टेंडर जेन्ना घालता तेन्ना एकटोच कोण तरी घालतलो न्हू आयज बारीक प्लेयर्स आता रेंटर बायकान चार चार पाच पाच बाइक घेऊन जे असतात तसे किलेशेच भरगे असले जर त्या दोनशे जातो दोनशे जर तीनशे वगडात जर बैठक पडली कोणतरी वतर्परेटूच घालचो पडतो सो तो परत कॉर्पोरेटाकडे गेलो जसे गोवा महिल्स आय टॅक्सी चलता हातून आमचो गोयकार जो सेल्फ एम्प्लॉईड असाल तो एम्प्लॉय एम्प्लॉई तो स्लेव झाला आणि तो दिता दिल्याचे पडा आज जर तुम्ही जर गुगल करून जर जर व्हिडिओ पत आणि न्यूज जर पहि ऑला आणि उबर कशा लॉसान असा आणि त्याचे ड्रायवर आयज कसे सफर जाता कित्याक एकदा त्या इकोसिस्टम तू गेलो त्या एपाच्या इकोसिस्टम गेलो आणि त्या कॉर्पोरेटच्या इकोसिस्टमान गेलो की मागीर तितूंतल्यान तुका तु भायर सरपाक वाट ना जो कोण बाहेर आसा पळय तो शेणटा आणि सेम वे ते हा करतात एक कॉर्पोरेट लॉबी आता रेंट टॅक्सीन त्यांच्यांनी हाडल्यात आता ते कोकण रेल्वेच्या थ्रू कित्याक म्हणजे सरकारान घातला म्हणून दाखवता सरकारान घातला म्हणून पण टेंडर परतो कोण कोणतरी कॉर्पोरेट असतो ती कोणतरी कंपनी असत कंपनी बारीक प्लेअरांना बारीक जे आमचे धंदे करतात पण गोयकार उडयतली आयज तुमकां सिंपल जर कॅल्क्युलेशन सांगपाक गेले आता रॉनचं रेंट कार बिझनेस असा बरं बाकीचे कितीशा भुरग्यांचो असा आज बरी बरी गाडी आयज जर तुका इनोवा सुद्धा जाल्यार जा दोन हजार अडेज हजार रुपयांक इनोवा वयता इमेजिन करा पंचवीस लाखाची गाडी दोन हजार आणि तीन हजार रुपया पर डे जर गेली जाल्यार ती तीन हजारांके दर्या जर ती चल्ली पंचवीस दीस चल्ली वीस दीस चल्ली जाल्यार कितले साठ सत्तर हजार रुपये झाले त्याचं इन्स्टॉलमेंटच आसा चाळीस पंचेचाळीस हजार गव्हर्मेंट टॅक्स असतो त्याचा त्याचा पेट्रोल पे, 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 पे कॉस्ट असतो त्याचा जो पिकअप एंड ड्रॉप करपी ड्रायवर कॉस्ट आसतलो त्याच्या ऑफिसचा कॉस्ट आसतलो ऑफिसा स्टाफाचो कॉस्ट आसतलो परत तेजे मॅनेजमेंट करता त्याच्या मॅनेजमेंटाचो ऑपरेशनल कॉस्ट आसतलो इमेजीन करा ताचो व्हॅर अँड टॅर आसतलो गाडी लागतली टायर काबार जातले इंजिन त्याचे सर्व्हिसिंग असतं हेच सगळ्या हातून जर गेले हो बिझनस अक्षरशः त्यांच्यानी मारून उडयला लोकांक ते माफिया दिसत ना लोकांक ते वडले दिसत पण आज जे हे ते सफर करता पण हो सर्वे सर, सरकारान केलेलो ना सरकारचा खोच जसे सांगले स्पोर्ट ट्रान्सपोर्ट ऑथॉरिटी जे असा पण ते कोणच लोकांकडे वचन त्यांच्यानी टॅक्सीकारांकडे ना धंदे करता पण यांच्याकडे वचन त्यांच्यानी फाइंड आऊट करून की परिस्थिती किती आ आयज सोशल मिडियाचेर फक्त त्यांना माफिया म्हणून एक नेरेटिव्ह सेट करत आणि त्या नेरेटिव्ह लागून मागीर गोवा मायल्स माईल्स असले धंदे करप असले कॉर्पोरेटांक हाडप आनी गोंयकारांक भायर मारप हेंच चल्लां आनी बाकीच्याय जनरल गोंयकारांक सांगता जे कोण टॅक्सीन केन्ना बसोंक ना टॅक्सी यूज करूंक ना नाल्यार रेंट बायक केन्ना वरोक ना रेंट बायक कार यूज करूंक ना न सांगता की जेन्ना कोण त्यां माफिया म्हणटा तेन्ना तुमी फाटल्यान थंय कमेंट करपाक माफिया हें कमेंट करपाक प्लीज वचू नाका किया फाटल्यान जी कॉन्स्पिरिसी आली ती आता कळची ना आज त्यांच्या धंद्याचे फाल्यां तुमच्या धंद्याचे येतले आज जर आम्ही गेले हेच्या पयली सगळे फार्मासी गोयकार चलयताले सुशेगाद असले वेल टू डू फार्मासीकार म्हणजे समको बरं आह आज वेलनेस अपोलो आयली आनी आमच्या गोयकार फार्मासी काबार करून उडाले वन शॉर्ट कोकण रेल्वे हॉटेला घालतलो फाल्यां रेस्टॉरंटा घालतलो फाले थंय शॉपाक यश घालतलो सगळे गाडे घालतलो मागीर आमच्या करपाचें कितें आमच्या गांवांत रेल्वे आसा आमच्या गांवांतल्यान आमचो जागो गेला आमच्या गांवांत थंयसर जागो दिला रेल्वे सगळें जालां एक्विशन झालं आतां डबल ट्रॅकिंगेक लागून लोक बाबडे झगडत असतात साऊथात पयता सगळे स सफर आम्ही करपाचो हेकाच लागून आम्ही गोंयकारांक सांगता की जेन्ना जेन्ना डबल इंजीन तेन्ना तेन्ना गोंयकार फोंडान पडटलो कित्याक जेन्ना डबल इंजीन जाता तेन्ना सकयलो जो सरकार असा तो होय सायबात म्हणटलो आणि आता तेच चालला वयल्यान जी ऑर्डर येईल सकल फॉलोअप जाता सो हे लागून आम्ही याचा निषेध करता आम्ही सगळ्या उलो मारता की ह्या बाबतीत तुम्ही वांगडा रावा कित्याक एक टॅक्सी कार ना रेंट अयक रेंट कार धंदो करपी जो गोयकार असा कोण कोणतरी फ्रेंड असतो तुमचो कलीग असतो सोयरो सोयो तुमचो फेमिली मेंबर असतो सो त्यांना सपोर्ट दिवसात आमची रिस्पॉन्सिबिलिटी जाता आणि एज अ अव्होल्युशनरी गोन्स पार्टी आम्ही ह्याच्याही पहिली त्यांच्या वडाडा असले आणि ह्याय फुडे त्यांच्या वडाडा देव दर करू आम्ही आता पत्र त्यांले आता प्रेस कॉन्फरन्स घेतलेली असा आम्ही सीएमक लॅटर बरं कोकण आमी लॅटर बरयतले की फाटी घे म्हणून पहिली आम्ही सीएमांक बरयतले कित्याक गोंयचो आयज जर कोण हेड असा जाल्यार चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत जो सदांच विकसित गोय विकसित आमी काल जसे सांगला प्रेस कॉन्फरन्स हे विकसित आनी गोय आणि हो विकपचेच मार्गार गोय भाड्याक आहा तो वचून सुशात दोडा मार्गार आणि गोंयांत हांगा फोंडान घालतलो 好。都。